जय श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या व्यक्तींसाठी नक्षत्र संयोग आज सकारात्मक परिणाम देणार आहे. कर्मक्षेत्रात नवे प्रोजेक्ट हातात येण्याची शक्यता असून आतमध्ये आत्मविश्वास बळकट होईल. आर्थिक बाबतीत पत्नी किंवा जवळच्या बंधूंचा पाठिंबा लाभेल, ज्यामुळे अचानक उद्भवलेल्या खर्चांची पूर्तता सहज होईल. धार्मिक कामांकडेही लक्ष वेधले जाईल. मंदिर किंवा देवस्थानात आरती पूजा केल्याने मनशांती प्राप्त होईल. शिक्षण क्षेत्रात नवे प्रयत्न चांगले फलदायी ठरतील, असल्यास कोणत्याही परीक्षा तयारीत नियमितता बाळगा. आरोग्यासंबंधी फार काळजीची गरज नाही, परंतु दिवसभर थोडी हालचाल आणि योगाभ्यास लाभदायक ठरतील. प्रेम संबंधांमध्ये संवाद सुधारण्याची संधी मिळेल. समोरच्याच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. मार्ग संकटे थोडे उद्भवतील, पण संयम आणि धैर्य ठेवल्यास ते सहज सुटतील. संध्याकाळी मित्रपरिवाराबरोबर वेळ घालवल्याने मानसिक ताजेतवानेपणा येईल. संपूर्ण दिवस अनुभवांच्या दृष्टीने समृद्ध राहील, फक्त अति आत्मविश्वास टाळावा. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.